माणूस पोकारणाऱ्या धर्मसत्तेच्या आणि अर्थसत्तेच्या उत्सवात माणसांची व्यथा वेदना जाणून घेणाऱ्या खंडल कोर्टामध्ये मित्र मित्र भारतीय एकात्मता आता नष्ट होत आहे का? भर दिवसा घातली जातात पुतळ्यांना जोडे, जाळले जाते रस्त्यावरती संविधान, जिथं माणुसकी लालबुंद होते अशा नादी नाल्यांच्या वाट आहेत. धर्म आणि मजहब यांच्या ताटात तुमचं भविष्य वाढलं आहे. कारण कारण धर्मवाले धर्मवाल्यांचे आणि जातवाले जातवाल्यांचे आशय दाटून आलेले हा सगळा गोंधळ झालाय. जिथं पंधरा ऑगस्ट छत्रीशिवाय भिजतोय, प्रजासत्ताक थंडीमध्येही कुडकुडतोय आणि जागता जागता पेंगही अपुरा पडतोय. मित्र हो मित्र हो जिथं बाबरी ही पडली नसती आणि माणसं सुद्धा रडली नसती अशी सामाजिक परिस्थिती असता जातीयतेच्या बंधनामध्ये अडकून या देशातील अस्पृश्यता इथल्या सर्वसामान्य माणसांना जगण्याचा अधिकार नव्हता. म्हणून समता, समानता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुता या माध्यमातून इथल्या सर्वसामान्य माणसांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगण्याचा अधिकार दिला, म्हणून ते चिरंतन युगपुरुष ठरतात. मित्र हो मित्र हो ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला, कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला ज्यांनी संविधान रूपी समतेचा अधिकार दिला, ज्यांनी संविधान रूपी समतेचा अधिकार दिला. नमस्कार, मी प्रणव अर्थातच आपणासमोर विषय मांडतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना दीनदलितांचा कैवारी, ज्ञानाचा तेजस्वी सूर्य, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा सर्वांनाच दिव्य संदेश देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, समतेचा बंधुतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू येथील पिता रामजी व माता भीमाबाई यांच्या पोटी झाला. लहानपणापासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणाची फार आवड होती. प्राथमिक शिक्षण पूर्ण करून एल्फिन्स्टन हायस्कूल, बॉम्बे विश्वविद्यालयात एम ए अर्थशास्त्रात पदवी संपादन केली. त्याचबरोबर कोलंबिया विश्वविद्यालयात पी एच डी पूर्ण करून मास्टर ऑफ सायन्स ही पदवी संपादन केली. परदेशात एकोणीसशे तेवीस साली डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी संपादन करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पहिलेच भारतीय होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाचनाची देखील फार आवड होती. त्यांची पर्सनल लायब्ररी ही जगातील सर्वात मोठी लायब्ररी, ज्यात पन्नास हजार पेक्षा जास्त पुस्तके होती. त्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जास्त शिकल्यामुळे ते देशाचे पहिला कायदा मंत्री होते. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेवेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महत्वाची भूमिका बजावली. लेबर कॉन्फरन्सच्या सातव्या अधिवेशनात भारतीय कंपन्यांमध्ये काम करण्याचे तास हे चौदा वरून आठ तास हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नेहमी म्हणत, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो तो प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक मोठी क्रांती घडवली होती. कवी अनंत राऊत फार सुंदर म्हणतात, वेशीवरल्या पाचोळ्यातून मशाल पेटविली, बा भीमा लेकरांसाठी तू हयात घालविली, येणाऱ्या सर्व तरुण पिढीची स्वप्ने वाचविली, वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. कास्ट इन हिंदू एकोणीसशे सोळा, the problem of rupee, कोण होत्या त्या शूद्र, बुद्ध आणि धम्म असे प्रभावी लेखन केले. बहिष्कृत हितकारिणी सभा, स्वतंत्र मजूर पक्ष, Schedule Caste Federation, People's Education Society यांसारख्या संस्था स्थापन केल्या. त्याचबरोबर एकोणीसशे वीस साली महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह करून त्या तळ्यावर अस्पृश्यतांचाही हक्क आहे याची सर्वांना जाणीव करून दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपणा सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नेहमी म्हणतात, तुम्ही किती अंतर चालत गेलात यापेक्षा कोणत्या दिशेने जात आहात ते अधिक महत्वाचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपणा सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. राजेश शेठ फार सुंदर म्हणायला लागतात, अरे अरे कोई चीख के चला गया, कोई चिल्ला के चला गया, अरे अरे कोई चीख के चला गया, कोई चिल्ला के चला गया, एक लड़का स्कूल के बाहर बैठकर इस देश की तकदीर लिखकर चला गया, इस देश की तकदीर लिखकर चला गया.